पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती पुढील टप्पा नियोजन सुरू पंधरा हजार शिक्षक भरतीसाठी सरकारला प्रस्ताव शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्याचे नियोजन पवित्र पोर्टलद्वारेच भरती शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खासगी अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदांपैकी ऐंशी टक्के शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जून पूर्वी केली जाणार आहे त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास चौदा ते पंधरा हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी तीस हजार शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती पण त्यातील तेवीस हजार शिक्षकांचीच भरती झाली आहे झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टर बद्दल तक्रारी होत्या त्याची सुनावणी शिक्षण आयुक्तांकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत त्यामुळे त्या, त्या जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे नूतन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे शिक्षक भरतीचे नियोजन हे असा असणारे यामध्ये रिक्त पद भरतीची टक्केवारी ऐंशी टक्के खाजगी शाळांमधील रिक्त पदे आठ हजार दोनशे पी शाळांमधील रिक्त पदे सहा हजार आठशे एकूण शिक्षक भरती पंधरा हजार खासगीतील भरतीवेळी शिक्षणचा असेल प्रतिनिधी खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरूनच एका पदासाठी दहा उमेदवार दिले जाणार आहेत त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे पण या मुलाखती वेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील अशी माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिली त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वशिलेबाजीला लगाम बसणार आहे कंत्राटी शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह राज्यातील जिल्हा परिषदांच्या पंधरा हजारहून अधिक शाळांची पटसंख्या एक ते वीस पर्यंत असून त्यातील पाच हजार शाळांची पटसंख्या दहा पेक्षा कमी आहे त्या शाळांमध्ये डी एड बी एड धारक तरुण तरुणांना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही वृत्त वृत्तपत्रांसोबत बोलताना सांगितलं तर रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती झालेली नाही असेही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे